हॅलो, नमस्ते. कसे आहात? छान ना? मी पण मस्त आहे. खूप आनंदाची आणि महत्त्वाची बातमी आहे. आता का नाही, प्रत्येक शाळा पण आपल्या मुलांना व्हिडिओ बनवायला शिकवणार. हो, नुकतंच आपलं बजेट पास झालं एक फेब्रुवारीला. आपल्या फायनान्स मिनिस्टर निर्मला सीतारामन हे काय सांगितलं, आता आपण कंटेंट क्रिएशनसाठी पण सरकार सपोर्ट करणार आणि त्याच्यासाठी बिल पण पास झालं. त्यामुळे पंधरा हजार शाळा आणि पाचशे कॉलेजेसमध्ये ताबडतोब लॅब चालू होतील. लॅब म्हणजे स्टुडिओ म्हणा. आणि इथे ह्या मुलांना आपण काय शिकवणार? त्यांना A I, video creating, video editing, digital knowledge, animation, visual effects हे सगळेचं ज्ञान दिलं जाईल. सरकार म्हणते सध्या तरी दोन मिलियनपेक्षा जास्त त्यांना चांगले प्रोफेशनल क्रिएटर्स पाहिजे. बघा, आता आतापर्यंत काय आपल्याला वाटत होतं, अहो रील्स बनवतात, हे बनवतात, म्हणजे काय छपरी पोरा, नुसतं टाइमपास, असं आपण विचार करत होतो. नो डाऊट आता जरा विचार करण्याची पद्धत बदलायला लागलेली होती. का म्हणजे आज बघा तुम्ही सगळे सेलिब्रिटीज त्यांचे स्वतःचे चॅनल्स आहेत. तर मग माधुरी दीक्षित असो, आमिर खान असो, कोणीही असो, हां, प्रत्येकाचे आहे. मोठे लॉयर्स बघा, डॉक्टर्स बघा तुम्ही, प्रत्येकाचे सी ए असतील, प्रत्येकाचे स्वतःचे यूट्यूब चॅनल्स आहेत. हे कशासाठी झालं हो? हे पॅसिव्ह इन्कम जनरेट करते म्हणून. त्यामुळे ही गोष्ट का नाही अगदी प्रत्येकाला पोचायला पाहिजे. पण अजूनही मला का जाणवलं म्हणजे आपले मुलांना म्हणा किंवा आपले इथले बरेच लोकांना तेवढी मनाची तयारी नसते का. म्हणजे मी प्रत्येकाला सांगते, इवन ऑनलाईन व्हिडिओ पण मी केलेला होता, कसा प्रत्येक गृहिणी ते हे, नो डाऊट काही लोकांनी चालू केलेत, नाही म्हणत नाही मी. मी माझे नातेवाईकांना त्यांना ह्यांना सांगते, अहो काही माझी जी भातसर्व आहेत अतिशय उत्तम स्वयंपाक करते, कुकिंगमध्ये एक नंबर. अगदी थोडक्यासाठी कुठे लॅबमध्ये वगैरे कामाला जाण्यापेक्षा स्वतःचं चॅनल केलं किती ग्रो होईल. हां, पण त्यांना तर पटत नाही, हे पटत नाही का माहीत नाहीये. पण आता हळूहळू पटायला लागेल का, म्हणजे सरकार सपोर्ट करायला लागलं. आता हे बघा, आज आता कम्प्युटर्स प्रत्येक शाळेत ना काही शिकवलं जाते, लॅब आहेत, कम्प्युटर लॅब आहेत, इन्स्ट्रक्टर्स आहेत, सगळं ह्याचं शिक्षण दिलं जाते. पूर्वी थोडे वर्ष आधी होतं का? नाहीये. इन the same way आता ह्याच्या पुढे प्रत्येक शाळेत कंटेंट क्रिएशनचं लॅब, लॅब म्हणजे आपण स्टुडिओ म्हणू त्याला, चालू होणार आहे आणि प्रत्येक विद्यार्थ्याला त्याचं ज्ञान दिलं जाणार आहे. आज आता कम्प्युटर म्हणा किंवा कुठले बाकीचे विषय कशी मुलं ज्ञान प्राप्त करतात, तसं शास्त्रोक्त पद्धतीनं ते तर आत्मसात करतील. आणि ह्याच्यामुळे काय होणार, प्रत्येकजण आपलं चॅनल क्रिएट करेल आणि स्वतःला काय येते, स्वतःचे प्लस पॉइंट काय आहे, स्वतःचं पॅशन काय आहे, त्याचे प्रमाणे आपलं ज्ञान किंवा काही तुम्हा तुमच्याकडे आहे तर आपण दुसऱ्याशी शेअर करत जाऊ. किती छान आयडिया आहे का नाही खरं. त्यामुळे मला वाटते, माझं मत आहे ह्या, इवन गृहिणी कितीतरी, अहो तुमच्याकडे किती चांगले गुण आहेत, किती एक्सपर्ट आहात तुम्ही कितीतरी गोष्टीत, तुम्ही तुमचं चॅनल चालू करा, जास्त वेळ द्यावा लागत नाही. दिवसाला एक दोन तास तुम्ही दिले तरी चिकार. आपण कंटेंट कन्झ्युम करायला किती वेळ घेतो, हा किती वेळ आपण मोबाईल बघत असतो, विचार करा ना. असं असताना आपण एक दोन तास रोज दोन तास त्याच्यासाठी मी देणार. आता दुपारचं सगळं आवरल्यावर आपल्याकडे वेळ असतो, मग ते दोन तास त्याला द्यायचं आपण ठरवलं की त्यातनं किती उपयोग होईल बघा. फक्त पैशाचंच म्हणत नाही मी, आपल्याला पण त्यातनं खूप आपलं ज्ञान वाढत जाते. का म्हणजे आपल्याला पण ते सगळं ज्ञान प्राप्त करणं भाग असते, त्यामुळे आपण करत जातो आणि तुम्ही वाचता आणि तुम्ही ज्ञान प्राप्त करता आणि मेन म्हणजे बिझी राहता, बिझी राहतो आपण. नाही तर आपल्यात काय झालं माहिती आहे का, ओके वेळ गेला नाही, आपण बाहेर गेलो, गप्पा मारत बसलो, कटेवर बसतात, बाहेर दारात बसतात बायका, आपण बघितले. हां, तुम्ही बोला लोकाशी, नाही म्हणत नाही, तिथे ॲक्च्युअली काय गप्पा चाललेल्या असतात तुम्ही बघितले का? काय कोणाला हेला नावं ठेवती तशी, हा अशी अमुक, आपला काही संबंध नसतो त्या लोकांशी, आपला काही देणं घेणं नसतो नसते. नुसतं लोकाला आपण नावं ठेवत बसतो, त्यांचे दोष काढत बसतो. आपले दोष नाही आहेत का? असतात. कोणी परफेक्ट नसते हो, प्रत्येकाकडे काही ना काहीतरी हां शॉर्टकमिंग्स म्हणा, दोष पण असतात. पण स्वतःचे आपल्याला दिसत नाहीये, लोकाचे आपल्याला दिसतात. हे असली कामं करत बसण्यापेक्षा आपण काहीतरी चांगलं केलेलं कायम चांगलं. माझं तरी हे मत आहे. नुसतं वेस्ट टाइम करण्यापेक्षा, नो डाऊट मी पण पूर्वी खूप टाइम वेस्ट केले. मी सांगते म्हणजे मी काही अगदी जन्माला आलेपासून अशा नाहीये, खूप चुका केलेल्या आहेत आणि ते चुकांमधनं मला खूप काही कळालेलं आहे, म्हणून मी तर आता शेअर करतेय. ओके, पण मला एकदा तर जाणवलं, त्याच्या नंतर मी मार्ग बदलला, नाही आपण हे करायचं नाही, हे चूक आहे. त्यामुळे मी आपल्याला हे शेअर करते म्हणजे का आपल्यालाही विचार करता येईल आणि लोकांना म्हणून नाही काही कधी आपण सुधारत. मी स्वतःकडनं सांगते, आपण विचार केला, आपण स्वतःकडे बघितलं, अगदी तिराईतपणे बघायचं, हे बरोबर आहे का, हे समोरच्या व्यक्तीने केलं असलं तर मी काय बोलले असते, असं इम्पार्शली आपण जज केलं की कळते. त्यामुळे मला वाटते आज आता सरकारनंच हा आदेश काढलेला आहे, हळूहळू प्रत्येक शाळेत content creation, A I आणि सगळं काय ज्ञान घेतला म्हणजे काय, तुम्हाला व्हिडिओ एडिटिंग असेल, लाईट इफेक्ट्स असतील, व्हिज्युअल इफेक्ट्स असतील, हे सगळं अगदी व्यवस्थितपणे शाळेतनं हेच टीचिंग होणार. आज आता प्रत्येक शाळेला कसं स्वतःचं कम्प्युटर लॅब आहे, इन the same way प्रत्येक शाळेला पण स्वतःचं कंटेंट लॅब म्हणजे त्याला आपण स्टुडिओ म्हणू हा असणार आहे. आता आपण लहान असताना तेव्हा कसं लॅब होतं, फिजिक्स, केमिस्ट्री, बायोलॉजी लॅब होतं, पण तेव्हा कम्प्युटर लॅब होतं का? नाही. आता प्रत्येक शाळेत एक कम्प्युटर लॅब आहे. इन the same way आता शॉर्टली प्रत्येक शाळेकडे पण कंटेंटसाठी लॅब म्हणजे स्टुडिओ असणार आहे. आपल्याला काय वाटते ह्याच्याबद्दल? Have a good day.